मंडळी, मी जेव्हा लहान होतो तेव्हा आमच्या शाळेच्या पटांगणात, घरासमोर अनेक छोटी पक्षी आणि चिमण्या यायच्या. सकाळी सकाळी त्यांचा तो गोड चिवचिवाट, अंगणात दाणे टिपणं हे पाहायला खरंच खूप छान वाटायचं. अंगणात साचलेल्या पाण्यात त्या अंघोळ करताना दिसायच्या आणि पाणी नसलं तरी अंगणातील धुळीत लोळून का होईना अंघोळ करण्याचा त्यांचा तो दिनक्रम मात्र कधीही चुकायचा नाही. पण जसजसा मी मोठा होत गेलो तसतशा चिमण्यांची संख्या कमी होत गेली. त्यावेळी कारण नेमकं कळलं नाही, पण नंतर लक्षात आलं, वाढती डेव्हलपमेंट, इंडस्ट्रियलायझेशन, झपाट्याने होणारी वृक्षतोड आणि रासायनिक प्रदूषण या सगळ्यांमुळे चिमण्यांसारख्या पक्ष्यांना घरटं बांधायला जागाच उरली नाही हो. पण इथे जर्मनीमध्ये मात्र अगदी वेगळं चित्र आहे. इथे पक्ष्यांचं रक्षण करण्यासाठी घराघरात लहान लाकडी घरटी लावलेली दिसतात. शाळेत मुलांना पक्ष्यांबद्दल जागरूकही केलं जातं. त्यांना निसर्ग आणि पर्यावरण जपण्याची महत्त्वाची माहिती दिली जाते. असाच उपक्रम मी माझ्या घरच्या बागेतही केला आहे. माझ्या बागेतही अशा पाच सहा घरटी आहेत जिथे पक्षी येतात, राहतात, अंडी घालतात आणि पिल्लं वाढवतात. हे बघायला खरंच खूप भारी वाटतं. मित्रांनो, पक्षी हे निसर्गाचं संतुलन राखतात. ते कीटक खातात, बिया पसरवतात आणि पर्यावरण जिवंत ठेवतात. म्हणूनच आपल्या आजूबाजूला झाडं लावणं, बागा जपणं आणि पक्ष्यांना सुरक्षित घर देणं हे खूप महत्त्वाचे आहे. मला तर वाटतं प्रगती आणि निसर्गाचं संतुलन दोन्ही एकत्र राखणं फार महत्त्वाचं आहे. आता तुम्ही सांगा, तुमच्या गावात किंवा शहराच्या घरात जर अशी घरटी तुम्ही बसवली तर पक्ष्यांना याचा नक्कीच फायदा होईल. तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि हो, अजून असे सुंदर अनुभव पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.